नमस्कार. आता गेल्या भागात आपण कुठं दडलास वाऱ्या ही कविता घेतली होती. आता हे असं बाहेरचं जग फक्त आणि फक्त व्यवहारावर चालतं. घरात हे असं आणि बाहेर ते तसं. तिला कुठेच ओलावा सापडत नाही आणि मग ती खचून जाते आणि त्याचा धावा करते. कवितेचं नाव आहे सावर रे. सावर रे सावर रे सावर नंदलाला, माझा जीव आता शिणला. ही वाट वळणा वळणाची आहे काट्या कुट्याची, सरळ चालू कशी तू सांग. ही वाट वळणा वळणाची आहे काट्या कुट्याची, सरळ चालू कशी तू सांग. सावर रे सावर रे सावर नंदलाला, माझा जीव आता शिणला. झळ चहू अंगांनी रखरखीत उन्हाळा, सावली शोधू कुठे तू सांग. झळ चहू अंगांनी रखरखीत उन्हाळा, सावली शोधू कुठे तू सांग. सावर रे सावर रे सावर नंदलाला, माझा जीव आता शिणला. शुष्क पडले ओठ कंठी पडला शोष, ओल आणू कुठून तू सांग. शुष्क पडले ओठ कंठी पडला शोष, ओल आणू कुठून तू सांग. सावर रे सावर रे सावर नंदलाला, माझा जीव आता शिणला. लावली नजर दूरवरी अक्षी पडेना कटकई, धीर धरू कसा तू सांग. लावली नजर दूरवरी अक्षी पडेना कटकई, धीर धरू कसा तू सांग. सावर रे सावर रे सावर नंदलाला, माझा जीव आता शिणला. सांज आली अंगावरी कानी वाजली पावरी, तोल आता माझा ढळला. सांज आली अंगावरी कानी वाजली पावरी, तोल आता माझा ढळला. सावर रे सावर रे सावर नंदलाला, माझा जीव आता शिणला.
आता तिने त्याचा धावा तर केला, पण तिच्या लक्षात आलं, याला तर सगळे चाळवत असतात, याला तर सगळे चाळवत असतात, हा कसला दाद देतोय, याला चांगलं खडसवायलाच पाहिजे, त्याशिवाय याला काही जाग येणार नाही आणि हा काही आपल्याला दाद लागू देणार नाही. ही पण आपलीच परंपरा. कवितेचं नाव आहे देणं. कुणासाठी, कशासाठी, किती आणि कुठवर, खेचू हा आयुष्याचा दोर आता जीवावर. कुणासाठी, कशासाठी, किती आणि कुठवर, खेचू हा आयुष्याचा दोर आता जीवावर. पहिल्यांदा जेव्हा डोळ्यांना आली संवेदना, तूच ना दिलास त्यांना खोल खोल गहीवर. पहिल्यांदा जेव्हा डोळ्यांना आली संवेदना, तूच ना दिलास त्यांना खोल खोल गहीवर. तेव्हा तू होतास पूर्वेकडे नव्या अशा पालवत. तेव्हा तू होतास पूर्वेकडे नव्या अशा पालवत. आतून आतून काहीतरी येत होते उमलत. आतून आतून काहीतरी येत होते उमलत. नाचत बागडत गेले रे आयुष्याला सामोरी. नाचत बागडत गेले रे आयुष्याला सामोरी. नेहमीच कसं रे उलटं दान पडलं पदरी. नेहमीच कसं रे उलटं दान पडलं पदरी. तुझ्याकडे बघतच तर झाला ना प्रवास इथवर. तुझ्याकडे बघतच तर झाला ना प्रवास इथवर. का रे मग आयुष्याची ही अशी परवड. का रे मग आयुष्याची ही अशी परवड. आता म्हणशील मला काय फक्त तूच होतीस. आता म्हणशील मला काय फक्त तूच होतीस. बाबा रे माझी सगळी भिस्त तुझ्यावरच होती. बाबा रे माझी सगळी भिस्त तुझ्यावरच होती. आता ऊनही कलली पश्चिमेचे वारे लागले वाहू. आता ऊनही कलली पश्चिमेचे वारे लागले वाहू. उषेची प्रभा नाही निदान संध्येची लाली तरी दे पाहू. उषेची प्रभा नाही निदान संध्येची लाली तरी दे पाहू. शेवटी तुझं माझं जन्मजन्मांतरीचं नातं. शेवटी तुझं माझं जन्मजन्मांतरीचं नातं. न देऊन करशील काय, न देऊन करशील काय, तुला देणंच प्राप्त, तुला देणंच प्राप्त.
आता ती अंतर्मुख होते आणि स्वतःतच डोकावून पाहते. आता ती अंतर्मुख होते आणि स्वतःतच डोकावून पाहते. काय दिसतं तिला? चला पाहूया. कवितेचं नाव आहे स्त्रव. मनीच्या जिव्हाळ्याला कसलीच आस नसते. मनीच्या जिव्हाळ्याला कसलीच आस नसते, फक्त भरभरून देण्याची दीर्घ असोशी असते. मनीच्या जिव्हाळ्याला कसलीच आस नसते, फक्त भरभरून देण्याची दीर्घ असोशी असते. काठोकाठ भरून येताना उतूही जातं थोडं. काठोकाठ भरून येताना उतूही जातं थोडं. सांडलवण होणं ही तर संसाराची खोडं. सांडलवण होणं ही तर संसाराची खोडं. काहीच नाही म्हणताना बरंच काही गवसतं. काहीच नाही म्हणताना बरंच काही गवसतं. खूप काही म्हणताना हातून खूप निसटतं. खूप काही म्हणताना हातून खूप निसटतं. बाहेर धोधो पाऊस पडता आपण आत घामेजतो. बाहेर धोधो पाऊस पडता आपण आत घामेजतो. कसा कोण जाणे भर पावसात जंगलात वणवा पेटतो. कसा कोण जाणे भर पावसात जंगलात वणवा पेटतो. खोल खोल डोहामध्ये पाणी सगळं गढूळतं. खोल खोल डोहामध्ये पाणी सगळं गढूळतं. वर वर पाहणाऱ्याला सगळंच शांत भासतं. वर वर पाहणाऱ्याला सगळं शांत भासतं. खोल खोल डोहामध्ये पाणी सगळं गढूळतं. वर वर पाहणाऱ्याला सगळंच शांत भासतं. आपण भरकटलेले असतानाच समाधी लावावी. आपण भरकटलेले असतानाच समाधी लावावी. अंतर्मनातली ज्योत फुलवून ठेवावी. अंतर्मनातली ज्योत फुलवून ठेवावी. तिच्याच प्रकाशाने सारं सारं उजळतं. तिच्याच प्रकाशाने सारं सारं उजळतं. निरभ्र आकाश मंद मंद स्त्रवू लागतं. निरभ्र आकाश मंद मंद स्त्रवू लागतं. आता दुविधेत सापडलेली ती थोड्या तटस्थतेने या सगळ्याकडे पाहते. दुविधेत अडकलेली ती आता थोडं तटस्थतेने या सगळ्याकडेच पाहते, एकूण परिस्थितीकडे, तिच्या स्वतःकडेच तटस्थपणे पाहते आणि तिच्यासमोर जे चित्र उभं राहतं ते काहीसं असं असतं. कवितेचं नाव आहे कोरडी. ऐल भुई पैल समुद्र, ऐल भुई पैल समुद्र, भुई सोडली तर पाय अधांतरी, भुई सोडली तर पाय अधांतरी, विसाव्याची आस राहते अंतरी. ऐल भुई पैल समुद्र, भुई सोडली तर पाय अधांतरी, विसाव्याची आस राहते अंतरी. समुद्र सोडला तर क्षितिजाची हाक येते, समुद्र सोडला तर क्षितिजाची हाक येते, पाण्यापासून वंचित मी पोहण्याची लय गमावते, पाण्यापासून वंचित मी पोहण्याची लय गमावते. समुद्र सोडला तर क्षितिजाची हाक येते, पाण्यापासून वंचित मी पोहण्याची लय गमावते. मी कोरडी ठक्क उभी किनाऱ्यावर, मी कोरडी ठक्क उभी किनाऱ्यावर, ऐल भुई पैल समुद्र पाहत राहते, ऐल भुई पैल समुद्र पाहत राहते. मी कोरडी ठक्क उभी किनाऱ्यावर, ऐल भुई पैल समुद्र पाहत राहते. तर असं हे तिने स्वतःकडेच तटस्थ पाहिल्यानंतर तिला हे सगळं जाणवतं आणि ती परत एकदा त्याच भोवऱ्यात अडकते. तिला कळत नाही काय करावं ते. असो, भेटू पुन्हा. Thank you.